Hi student, Bhavna Jadhav commerce classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण B A first year जे विद्यार्थी मुक्त विद्यापीठामधून शिकत आहेत तर त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुस्तक एक विज्ञान तंत्रज्ञान पर्यावरण आणि आरोग्य, पुस्तक दोन विकास संकल्पना आणि मार्ग, पुस्तक तीन संज्ञापन क्रांती आणि जैवतंत्रज्ञान हा जो तुमचा विषय आहे तर या विषयाचा पेपर तुमचा कशा पद्धतीने असतो तर ते आपण क्वेश्चनचा पॅटर्न व दोन हजार चोवीसमध्ये झालेला मुक्त विद्यापीठ B A first year याचा पेपर कसा असतो तर ते आज आपण पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर आज आपण पाहणार आहोत B A first year मुक्त विद्यापीठ तर प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने असते. तर बघा, मराठी मीडियममध्ये असाल तर त्यांच्यासाठी हा प्रश्नपत्रिका आहे. तर बघा, यासाठी वेळ असेल तीन तास, गुण असतील ऐंशी. तर यातील काही सूचना आहेत तर ते आपण बघूया. तर बघा, सर्व प्रश्न सोडवणे तुम्हाला अनिवार्य आहे. दुसरा आहे, प्रत्येक उपप्रश्न हा पाच गुणांचा आहे. प्रत्येक उपप्रश्नाचे उत्तर पंच्याहत्तर ते शंभर शब्दात लिहा. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर स्वतंत्र पृष्ठावर लिहावे. तसेच ऐंशी गुणांच्या प्रश्नपत्रिकेचे आपल्या शिक्षणक्रमाच्या संरचनेनुसार गुणात रूपांतर करण्यात येईल. तर अशा पद्धतीने या सूचना आहेत. तर बघा, तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने असतील तर प्रश्न पहिला असेल, खालील कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. तर तुम्हाला पहिल्यामध्ये पाच प्रश्न दिले जातील, तुम्हाला त्यातील चार प्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येकी पाच असे या प्रश्नासाठी गुण असतील. तर बघा, पहिला प्रश्न होता, धर्म आणि विज्ञान याचा संबंध परस्पर संघर्षाचा आणि परस्पर पूरक असा दुहेरी स्वरूपाचा असतो, हे विधान स्पष्ट करा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पर्यावरण ही संकल्पना थोडक्यात स्पष्ट करा. पर्यावरणातील घटकाचे महत्त्व सविस्तर लिहा. यानंतर तिसरा प्रश्न आहे, जलप्रदूषण ही संकल्पना थोडक्यात स्पष्ट करून जलप्रदूषणाची कारणे सविस्तर स्पष्ट करा.
त्यानंतर चौथा आहे सुखदायी आरोग्याची मोजमाप करण्याचे निकष स्पष्ट करा. पाचवा आहे स्वातंत्र्य आणि विकास यांच्या संबंधातील अमर्त्य सेन यांचे विचार स्पष्ट करा. तर अशा पद्धतीने प्रश्न पहिला यामध्ये तुम्हाला पाच उपप्रश्न दिले जातील. तर या पाच उपप्रश्नातील तुम्हाला कोणतेही चार प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे खालील कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. तर बघा इथे सुद्धा तुम्हाला पाच प्रश्न दिले जातील, त्यापैकी तुम्हाला चार प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न, तर तिसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला इथे पाच प्रश्न दिले जातील, तुम्हाला चार उपप्रश्न सोडवायचे आहेत. तर याची उत्तरे तुम्हाला पाहिजे असतील तर टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करून तुम्ही हा पूर्ण प्रश्नपत्रिकेचा फोटो तसेच याची उत्तरे मिळवू शकतात. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, सॉरी चौथा प्रश्न आहे खालील कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. तर प्रत्येकी पाच गुण असे हे प्रश्न असतील तर पाच प्रश्नातील तुम्हाला चार प्रश्न सोडवायचे आहेत. अशा पद्धतीने ही तुमची B A first year या विषयाचा म्हणजेच जे विद्यार्थी B A first year मुक्त विद्यापीठामध्ये शिक्षण घेत आहेत व त्यांना प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने असते हेच माहिती नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अशा पद्धतीने हे प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर विषय आहे विज्ञान तंत्रज्ञान विकास आणि संज्ञापन क्रांती या विषयातील प्रश्नपत्रिका तुम्हाला अशा पद्धतीने असेल. या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वर्षी जे विद्यार्थी B A first इयरला असतील तर त्यांच्यासाठी प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न समजून जाईल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण इतिहास व राज्यशास्त्र, समाजशास्त्र तसेच अर्थशास्त्र या पुस्तकाचे प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने असते तर ते आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही अडचण असेल किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तसेच अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला यापुढील व्हिडिओची व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तसेच जे विद्यार्थी B Com B A first year second इयरमध्ये असतील, ज्यांना कोणाला नोट्स पाहिजे असतील तर त्या सर्व नोट्स तुम्हाला Bhavna Jadhav या यूट्यूब चॅनेलवर भेटून जातील. धन्यवाद.